चला आता सुरुवात करायची. हाय फ्रेंड, सगळ्यांना प्रथम नमस्कार आणि आपल्या lkokan ratnagiri संगमेश्वर चॅनलमध्ये सगळ्यांचं मित्रांनो स्वागत करतोय. मित्रांनो, गणपती बाप्पांना यायला आता 3 दिवस बाकी आहेत, तर मी आजच स्टार्ट करतोय, मकर करायला सुरुवात करतोय. आता असा टेबल मी मांडलेला आहे, तो टेबल थोडं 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 मी दाखवायचा मी तुम्हाला प्रयत्न करेन की कशा पद्धतीने मी मकर बनवणार आहे. तर हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या कोकणातील गणपती बाप्पांची जी परंपरा केली जाते, कशा पद्धतीनं मकर सजवलं जातं, तर ते तुम्हाला मी दाखवतोय. कंटिन्यू बघत राहा माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत. तसं जर मित्रांनो जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्यानंतर साईडला बेल आयकॉनचं बटन आहे, तर बेल आयकॉनवर बटन दाबायला विसरू नका, कारण प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. अशाच माझ्या आपल्या गावातील गणपती बाप्पांच्या उत्सवातील ज्या व्हिडिओ आहेत ना, महिलांचा नाच, पुरुषांचा नाच, ते तुम्हाला मी नक्कीच दाखवणार तुम्हाला आणि तो बघत राहा. सगळ्यांना गणपती बाप्पांच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही गणपती बाप्पांना मी साकडं करेन. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मी कंटिन्यू करतोय. मांडलाय मी बघा, अजून आमच्या घराचं काम बाकी आहे थोडं, अजून डिझाईन वगैरे अजून इकडून करायचे, बनवायचे अजून, तर होईल होते ते पण काम लवकर होऊन जाईल. हाय मित्रांनो, आता इथं मला जॉईन करायचं आहे. हा बघा, हा टेबलच्या इथे मी जॉईन करणार आणि त्याच्यानंतर मग वरती साईडला पडदे किंवा बांबू वगैरे बांधून मी साईडचं बाकी काम करायला मी सुरुवात करतोय. हे बघा मित्रांनो, आत्ता हा पाठीमागचा पडदा मी मारून घेतला आहे. याच्या पुढे एक अजून माझा एक वाईट येणार आहे पडदा. हा बघा, हा एक येईल. ह्याला असं मजबूत केलं आहे. हा पूर्ण स्पेस आणि तो तिकडचा गणपती बसणार इथे, आरत वगैरे इथे बसणार, निरंजन आरत वगैरे इथे. पाठीमागे पण मला हा मारायचा आहे, त्याच्या हा पुढचा मारायचा आहे, कारण हा थोडासा ट्रान्सपरंट आहे ना, व्हाईट आहे, एकदमच स्पॉट वगैरे येणार तर डायरेक्ट एकदम ते पूर्ण प्लेन दिसेल, एकदम दिसून बाहेर दिसणार मग ते. त्याच्यामुळं मी डायरेक्ट इथे पहिला आधी हा पडदा मारला याच्यावरती. अजून काम भरपूर बाकी आहे, जेवढं होईल तेवढं शक्य आज कंप्लीट करणार.
ओके मित्रांनो, हे हा व्हाईट पडदा आता मारून झालाय माझा. कारण दरवर्षी आमचा ना असा भाग असतो असा, पण यावर्षी थोडासा मी स्पेस वाढवलाय. आता अजून वरचा छत बांधायचं काम, अजून हा छत आहे वरचा. हा बरोबर. हो, आम्ही ट्रेनच आलोय. होय होय. तर मित्रांनो घेतो करायला, कारण एकटाच आहे मी, त्याच्यामुळं जेवढं होईल ना शक्य, कारण हात पण दुखतात, वरती सारखं बघणं, वरती मारणं, परत ते खिला मारायचा, परत ते चूक मारायची, जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला जसा दाखवत जाईन तुम्हाला मी थोडा थोडा भाग. हा छत मारून घेतो आणि अजून पुढे तुम्हाला मी कंटिन्यू दाखवत राहतो. ओके ओके. ह्या मित्रांनो गेल्या वर्षीच आम्ही आणल्या होत्या या ग्रीन शीट. तर आत्ता विचार करतोय की असे चार साईडला बांबू बांधून, चौकट बांधून पूर्ण असा गेट तयार करायचा आणि एक त्याच्या पाठीमागे हा ग्रीन शीट उभा करायचा. गेल्या वर्षी थोडं फक्त पाठीमागं फक्त उभा केला होता, पुढे नव्हता. बघूया काहीतरी अजून काहीतरी प्लॅन काहीतरी करतो, झाला तर सक्सेस मी दाखवतो तुम्हाला. बघत राहा असाच माझा व्हिडिओ कंटिन्यू पुढे.
या मोठ्या
चुका असतील थांबा इथे कुठे मी मगाशी मारली ना. तर बघा मित्रांनो, आता इथे हे दोन बांबू मारले साईडला, हे पण इथे मारायचं, अजून इथे दोन्ही साईडला इथे मारणार पुढे वरती.
ही
गेल्या वर्षीचे बाकी आहेत. गेल्या वर्षीचे बाकी आहेत. त्यावेळेस येऊन गेलो ना मी तिथे.
हा.
गेल्या वर्षी झाले.
हो, आणि मग ती गणपतीची बाई
लागलं माझ्या आयो, हातोडाच गावला हातावरती.
त्या आधीचे झालेले होते ते निदान.
आणि आता.
ह्या महिन्यात आता तुमचे गेल्या वर्षी 1000 ऐंशी होते. म्हणजे 6 महिने.
हो हरी राम राम.
1800 होतात ह्या महिन्यात आले.
आई ग, हातालाच मारला.
पैसे मागायचे तर हे का मित्रांनो, आता जवळ हा जो चौकट आहे ना, हे बांबू मारून 4 बांबू चौकट मी आता पूर्ण केले. 2-3 वेळा मला सोडावं लागलं कारण ते हलत होतं इकडे तिकडे, परत सोडलं मी. आता हे त्याला मजबूत केलंय, आता एकदम एकदम व्यवस्थित केलंय. आणि हा पाठीमागचा जो आहे ना तो पूर्ण आम्ही ग्रीन करणार आहोत, असा पूर्ण ग्रीन. आणि त्याच्यानंतर हे साईडला
जा कोंबडी.
हे का, हे साईडला आमच्या अशा ह्या अशा माळा येतील, त्याच्यातून मग साईडला लाइटिंगची तोरण येईल असा याच्यामधून, आणि आतमध्ये झालर येईल, झालर याच्यामध्ये छोट्या छोट्या साईजची झालर आहे, ती झालर आतून आम्ही लावणार पूर्ण चौकटमध्ये.
वरंड्याला कलर लाव.
आणि एवढं झालं आहे, अजून जेवढं काय होईल तेवढं मी करतो आणि तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतो. आता हे सीट पप्पा इकडे या, आता चौकट करायला आहे ना, मला वाटतं पहिला आधी माप घ्यावं लागेल किती बाय कितीचं आहे ते. पूर्ण सीट जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या माप घ्यावं लागेल, त्याच्यानंतर चौकट बांधून आम्हाला सेट करावं लागेल. हे बघा मित्रांनो, हे असा मी बनवलंय कारण इथे आमचा येणार आहे चौरंग, असा चौरंग येईल आणि चौरंगावरती गणपती बाप्पांची मूर्ती बसेल. म्हणजे जवळजवळ एवढा चौरंग तर एवढा, म्हणजे एवढा भागावरती दिसेल, म्हणजे एवढा मूर्तीचा भाग आहे, म्हणून हा मी ओपन ठेवलाय, सोडलाय, कारण हे वेस्ट जाणार ना, मग त्याच्यामध्ये दुसऱ्या ठिकाणी मी त्याचा वापर करेल, म्हणून असं हे थोडंसं हे ओपन ठेवून इथे गणपती बाप्पांची मूर्ती बसणार, म्हणजे हा याचा दिसणार नाही ग्रीन शर्ट, म्हणून मग मी एवढाच हे करून बाकीचं मी उरलेलं सीट मी इकडे मी बनवायचं आहे ते मी त्याच्यात ॲडजस्ट करून घेईन. आता थोडं थोडं अजून बाकी आहे, एक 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 काम करत. ह्याच्या पाठीमागे बांबू लावला सपोर्टला, बांबू आहे. आणि हे जी आपली ही तार असते ना, ही तार, हे तारीने कटिंग करून मी प्रत्येक याच्या ठिकाणी मी जॉईंट केले याच्यावरती. आणि इथे पण मी काय केलंय, सपोर्ट केलाय. बघा, इथे पण सपोर्ट आहे, म्हणजे एकदम असं हलणार नाही दोन्ही साईडला, पूर्ण वरतून पूर्ण पूर्ण सपोर्ट पूर्ण बांधलाय वरतून. त्याच्यानंतर प्रत्येक सीट हे बांबूला इथे बांधले प्रत्येकाला, म्हणजे हा पण इथे सपोर्टला याला पकडून ठेवेल. आता पुढचं दिवा काहीतरी अजून थोडंसं लावायचं आहे.
कारण करणारा इथे एकटाच आहे म्हणून जमत नाही करायला शूटिंग पण तेवढं पण करायला तेवढं तर आम्हाला दोघांना जमत नाही करायला. अरे करणार कोण? आणि लाईट पण गेली तेवढ्यात, येते जाते येते जाते परत लाईट सारखी सारखी. ठीक आहे, पुढचा भाग कंटिन्यू बघा, अजून अजून पुढे माझं काम बाकी आहे. ओके ओके, आता हे ते बघा मित्रांनो, हे मी बांधलंय आता. आता हे कंप्लीट झालंय. आता पुढे येणार अजून हे बघा, हे असं इथे येईल, हे कंप्लीट करतो. तार कुठे गेली?
हे झालं. मला तुमच्या पाहिजे.
हे कसं वाटतंय मित्रांनो मला नक्की जरूर सांगा. अजून काम बाकी आहे, अजून लाइटिंगचं काम बाकी आहे, अजून बाहेर काम आहे, अजून हॉलचं काम बाकी आहे. हे बघा असं आलंय मित्रांनो. जवळजवळ 80% तर आमचं आतलं सगळं झालंय मकरचं. हे बघा दाखवतोय बघा, हे आमचा प्लॅन आमचा इथे वेगळा होता, पण आम्ही फुलं घेतली होती जवळजवळ 10 ते डझनच्या आसपास फुलं होती आमची, पण ते मार्केटमध्ये हरवली. मग आम्ही हे थोडं वेगळ्या टाईपमध्ये केलेलं आम्ही. हा जो भाग, हा समोरचा भाग इकडे, नाही तर आम्हाला इथून फुलं लावून आम्हाला करायचं, गेट ऑफ करायचा होता. ते फुलंच आमची गेली हा मार्केटमध्ये कुठे राहिली पिशवी. तर आता जवळजवळ झालंय मकर मित्रांनो. बघा तुम्हाला अजून जवळ करून तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा. अगं हा जो पॅसेज मी रिकामा ठेवला आहे ना इथे, कारण इथे गणपती बाप्पांची मूर्ती बसणार आहे, कारण एवढ्या अंतरावरती मूर्ती तर आहेच, जवळजवळ 2.25 फुटाच्या आसपास मूर्ती आहे. तर कारण हा तेवढा भाग मग मी ओपन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर दिसेल. आणि लाईट वगैरे पाठीमागे स्पॉटचा येणार ना, तर त्याच्या अजून उठून दिसेल त्याच्यावरती व्हाईटवरती. हे बघा आता मित्रांनो माझं काम राहिलं आहे ना, ते माझं हॉलचं काम बाकी आहे आणि पुढे लाईटिंगचं काम बाकी आहे. ते लाईटिंगचं काम आता मी आज रात्री झालं तर मी ते करणार. तर हा मी मकरचा बनवण्याचा भाग मी सकाळपासून आल्यापासून, म्हणजे मी मुंबईवरून आल्यापासून मी हे काम करतोय सकाळी. तर आता वाजले किती, जवळजवळ 5 वाजले असतील ना, 6 वाजले. म्हणजे सकाळी मी 8 वाजल्यापासून मित्रांनो हे चालू केलं आहे, कारण दुसरं कोण सपोर्टला एवढं नव्हतंच, कारण आम्ही दोघंच जण होतो. हे कॅमेरामध्ये कधी कधी शूट करताना कधी कधी हातबोट लावताना जमत नव्हतं करायला. तर हे आता माझं 80% तर झालेलं आहे मकर. या 10 काय 20% असेल तर मागं पुढं आमचं तर काय त्याच्यामध्ये फुलं किंवा अजून जर कुंडी वगैरे ठेवायची आहे तर तेवढंच आमचं काम राहणार आहे, थोडंसं बाकी आहे. बाकी मकरचं हे पूर्ण भाग बहुतेक झालेला आहे. आणि आता अजून एक ह्याच्यामध्ये आपल्याला बल्ब लागणार आहे सोडायला वरती, तो बल्ब तेवढा सोडणार, बाकी काम आपलं हे कंप्लीट झालं आहे. आणि हा माझा मकर बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि अशाच माझ्या व्हिडिओ बघण्यासाठी मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्याला अजून व्हिडिओ तुम्हाला बघायला अजून पण बघायला मिळतील. आपल्या कोकणातील धमाल मस्ती गणपतीच्या अजून पण आपल्याला महिलांचा नाच वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. तर उद्या मी गणपती बाप्पांचं आगमन करणार, घरी गणपती बाप्पा घेऊन येणार. बाकी दुसरं उद्याला काय काम शिल्लक आता काही नाही आहे. आता फक्त राहिलं आहे ते हॉलचं काम आणि बाहेरचं अंगणाचं काम जे लाईटिंग वगैरे करायचे आहे. तर हा व्हिडिओ मी इथे मकर बनवायचा व्हिडिओ मी इथे थांबवतो मित्रांनो. कसा वाटला मला जरूर सांगा. आपण भेटत राहू नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत सगळ्यांना मित्रांना बाय बाय आणि गणपती बाप्पांच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना सुखसमृद्धी जावो हे वर्ष. गणपती बाप्पा मोरया.